आहे.
लग्नात तू घेता नव्हता का? डोळं झाकलं होतं का?
सॉक्स येत असतील, एकच सॉक्स एक कुठे गेला?
आम्ही आत ठेवलं होतं.
काय झाड असेल सगळ्या कपडे ह्या दिवसाचे कपडे दगडी पाहिजे.
त्यात बघ बघ मिक्स झालाय का पप्पा?
काय नाही काय नाही, हे तर पडलं
नाही.
एकच आहे हो.
माझं माझं फाटलेलं आहे.
लाल एक दिसतोय काळा दिसतोय रे पप्पाच्या.
Guys, good morning, welcome to my new blog.
धर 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 की, हा धर धर. ए ए ए ए, कच्च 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 कच्च, धर रे.
काय झालं? थोड्या वेळ जाऊया. चला, आता उठलेला आहे, मला फिरवू, आंघोळी करायला जाऊ. अजून आळसमध्येच आहे. अगं बापरे, हा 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 हा, पसरलाय नुसतं सोंड. चिमणींचा किलबिलाट सुरू झालाय बघा. नुसतं सत्य आहे. अरे बाबा, चिडलाय चिडलाय, चिडचिडपणा झालेला आहे. जाऊया जाऊया, एका मिनिटात जाऊया. This is bigger, smaller smaller smaller, खूपच स्मॉलर. जायचं. काही रिॲक्शन नाही. उठल्यानंतर जायचं म्हणते. चला पटापटा आवरू, नाही तर लेट टाईम होते. तुम्हाला आंघोळी केल्यावर भेटतो आता सर्व.
आता त्या कंपनीत बॅग पांढरा कशाला आहे ते?
ती दादाच्या बाटली.
काय उपयोग नाही पॅन्टीला, किती फिटिंग झाली.
त्यांची पसंत आहे होती.
ट्रिचेबल आहे का?
पसंती काय लग्नात?
ट्रिपल एच आहे.
लग्नात तू घेता नव्हता का? डोळं झाकलं होतं का?
सॉक्स येत असतील, एकच सॉक्स एक कुठे गेला?
आम्ही आत ठेवलं होतं.
काय झाड असेल सगळ्या कपडे ह्या दिवसाचे कपडे दगडी पाहिजे.
त्यात बघ बघ मिक्स झालाय का पप्पा?
काय नाही काय नाही, हे तर पडलं
नाही.
एकच आहे हो.
माझं माझं फाटलेलं आहे.
लाल एक दिसतोय काळा दिसतोय रे पप्पाच्या.
माझं फाटलेलं आहे इथं.
त्या आता ह्याच्या कपड्याच्या खाली आहे बघ.
हा, माझं माझं सेपरेट असतं.
इथं अडकवलं तुम्ही.
हे वेगळा दिसतोय आणि ते वेगळा.
हां,
हा तेच की, हे हे हा हे सॉक्स
नाही नाही,
माझाच आहे रे, मी घालत नसतो, मी बघूनच बघ
तेच. खाली बघ बघ कपडे.
इथं पडलंय का सिलेंडर?
बघूनच.
हा तिथे कपडे.
शिरेल कसा कुठं हात घालतो तिथं?
खाली खाली इथं पप्पा गाडी बशीच बघा.
नाही
का ती कपडा उचलून. हाय हाय हाय.
बघितलं, बघायचं नाही, वाकायचं कोणी. मी सांगतोय काय?
माझं वाकणार, माझं वाकणार, त्यांचं कसं वाकणार?
हां बघा मग वाकायचं नाही तर. हां,
कामच असलं असतं ते.
चार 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 वाकले पाहिजे बांगड्या तर मग
बघा की तर पप्पा, दादा दादाला तर वाकायचेच नाही पप्पा, विषयच खतम.
दांड करू नका, व्यायाम ठेवा.
तेच आहे ते. त्यांना अजून काय किती बी सांगा, काय नाही, त्यात फरक नाही.
सगळं घेतलंय का?
फरक पडेल नाहीच कोमटला महिनाभर अजून.
ए पप्पा पप्पा आता तुम्ही बोला, आता गरज आहे खरं. पप्पा बोलाव. हा पप्पा तुम्ही बोलाव पप्पा.
वहिनीमुळे झाले.
वहिनी काय करते तर?
खायला घालतात हो म्हणून.
का कसं होतंय वा कसं?
हां, तुमच्या पोटात तुम्हाला हे नाही तब्येतीचं, तर वहिनी काय सांगणार आहे?
बोल इकडे खायला घालतात म्हणून.
वहिनीने लाख दिलं म्हणून.
त्यांनी जे जे केलं ते खायला लागणार ना.
हां, कसं काय नाही
हा मग
अहो जे केलं ते पप्पा हे बघा गे.
करायच्या अगोदर तुम्ही सांगता हे करा आणि ते करा म्हणून,
हा कळलं का आता कसं?
मग करायचं का नाही ते त्याच्या हातात. आता तुम्ही मस्त मम्मीला म्हणताय भजी कर हे कर, करते का?
तसं कसं करायचं? हां, तिचं वेगळं आहे, हिचं अजून वेगळं आहे थोडंसं.
हा
भजी करा रे आता.
हां, असं आहे ना.
ए भजी करा आता, बटाटा भजी.
ए पप्पा तिला काय म्हणू नका म्हणत नाही.
चलो
चला
त्या ह्याच्यावर ठेवलेलं पप्पा. काठी द्या, काठी द्या.
गेट उघडा वहिनी.
चला बघू.
मी वे
मग पळा लवकर.
अयो मला गासल असं वाटत.
नाही तुम्हाला नाही. <laughs>
जमान जावा. बघा इकडे लक्ष ठेवा का.
होय वडा. हा टकडे टाकला आता बंद करा. हे बघा मम्मीची अपदा झालेली आहे जोरदार. हा आता
जावा दमन.
काठी काय सोडतो ती काय करत नाही. वहिनीला धर, वहिनीला.
आ गए मेरे पास.
<laughs>
गपना दादा बघ की दादा मज्जा बघतेस पप्पा माझी.
इकडे रे. नाही तू काठी काय करतेस? सोड ती, खेळते बरोबर. नुसतं काठी धरायची, वडाची नाही काय नाही. ये इकडे इकडे ये.
हा,
चला
त्यांना अजून आस लागलेली नाही परत, म्हणजे बा तुझ्यासारखी.
गप गपरा चल
हां, मग लागते ऑटोमॅटिक असं. होय, आज तिचा कसं घेतलाय हा तवा काय घेतला?
करा आंघोळी बाबा. पाणी वतले आंघोळी करा जावा पटकन.
लगेच भाजी केली, उशीर होती, भाजी केली हो आधी.
दाढी करायची पप्पा.
मग हे कशाला वतलं लगेच पाणी?
मला आंघोळ करायचं.
अजून तुम्ही आंघोळ केला नाही?
हे मला अजिबात पटलेलं नाही, मला राग आलेला आहे.
हो
आंघोळी केली नाही अजून महिन्याने बघा.
मग ए काय का मम्मी, मम्मी आता तू बोल घालणार आहे.
मम्मी मम्मी हे होईना, सुधारणा तिला.
लय क्रॅक केले या लोकांनी.
असू दे, चहा दे मला, आपोआप होतील फ्रेश.
तो ती घे की.
आम्ही इथं दोघं असतो, आमच्या कधी पाठीवतीने हात करत नाही.
लवकर लवकर 8 वाजत आलेले आहेत. पटकन सोंडा झोपला तो सर पटकन जाऊ बाहेर, आवरलेला आहे. वहिनी पाणी भरतात कूलरमध्ये.
आत जावा नाही तर मग इथं बसायला.
नाही बसा. आणि मम्मीचं चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी झालेली आहे पूर्णपणे, स्वयंपाकच झाला आहे असं म्हणा. आणि पप्पा गेलेत आंघोळीला. चला आपण जाऊ ड्युटीला. चला जेवूया. आज जेवायला आहे वांग कालवण, वांग्याचं कालवण, चपाती आणि भात. भात वर आहे, असू द्या, निवांत घे, परत जेवूया. काय व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तपतले बाय गाईज.